कुठे मा? सा. हा, मासा शब्द लिहून दाखव बरं मग मला आता. मा कसं होतं मा? हं. सा. काय शब्द तयार झाला तो? शाबाश. टाळ्या वाजवा आलीसाठी. घ श- घ अक्षर कुठे बेटा? घ. र कुठे? र र र. हा, घर शब्द लिहून दाखव मला तिथं मग. व्हेरी गुड, छान. काय शब्द तयार झाला? घर. सिद्धिक, क कुठे बेटा? क. म कुठे? ल कुठे? कमल शब्द लिहून दाखव आता. कमल. हर्षल, का कुठे? म कुठे? म.
मॅडम, मैं बोलू?
हर्षल शोधल. हा, म कुठे बेटा?
काम
हा, काम शब्द लिहून दाखव आता.
काम कमाल कमल.
का आणि म.
मम.
व्हेरी गुड. काय शब्द तयार झाला? आयुष, म कुठं लिहिलेले? म का का
मका.
क का की की मधलं का कुठे? हा, मक्का शब्द लिहिता येईल आता.
का.
म आणि काय जोडायचं? का.
का.
लिह.
मका.
काय शब्द झाला? मका. मा कुठं लिहिले? मा. सा कुठं लिहिलेले? सा. हम्म. दोन्ही जोडलं तर काय शब्द तयार होईल?
सा. सा.
मासा.
मा.
का कुठे? क.
क.
हे काय?
का. का.
हा, बघ बरं, र कुठे? र. हा, हे काय? का आणि र जोड बरं.
का.
का र.
र लिहिलं तू अगोदर. अगोदर का लिहावं लागेल ना? कार लिहायचं म्हटल्यावर अगोदर काय लिहावं लागेल? का. हा, लिही का. हा, का. आणि र लिही आता पुढं. र. हा, वरती रेष पूर्ण. शाबाश. काय शब्द तयार झाला तो?
कार.
कार. छान. ले.
मुले.
ले ले ले. हा, ली. मुले शब्द लिही बरं. मुले.
हो मॅडम.
उ मिसळावं लागेल की नाही त्याच्यामध्ये? हा, ले. हा, त्याच शब्द तयार झाला मुले.
मुले.
छान. लाल शब्द लिहून दाखव. लाल. ला कुठे त्याच्यामध्ये बघ. ला ला ल कुठे? हा, दोन्ही जोडून लाल शब्द तयार करून दाखव. ला. ल ला लिहिलं बघ बरं तू. ल ला लिहिलं. लाल लिहायचंय आपल्याला. लाल. आधी ला काढावं लागेल ना? मोडते. हा, पुन्हा एकदा काढून दाखव आता. ला ल. छान, व्हेरी गुड. आ कुठे आहे आयुष? आ.
हा.
आ कुठे? अ येते. आ कुठे? हम्म आणि ई कुठे आहे? ई. हा, मोठं ई कुठे आहे? मोठं ई. हा, व्हेरी गुड. आ आणि मोठं ई जोडायचं. आई. लिही तिथे शब्द.